भगवत प्राप्तीकरता निष्काम कर्म साधण्याकरता परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर नागपूरच्या वतीने महात्यागी बाबा जुमदेवजींच्या आदेशाप्रमाणे आज दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोज शनिवारला श्रीमाननीय बारबटे सर यांच्या निवासस्थानी ब्रह्मपुरीला नववे मासिक हवन कार्य पार पडते. त्यानिमित्त या ठिकाणी चर्चा बैठकीला सुरुवात झालेली आहे. या चर्चा बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. तसेच महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. तसेच वाराणसी आई सुद्धा उपस्थित आहे, तिला सुद्धा माझा प्रणाम. तसेच आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष श्री माननीय यादवरावजी पराते, मार्गदर्शक चंद्रपूर यांना माझा नमस्कार. तसेच उपाध्यक्ष श्री गिरधरजी रांजेवार साहेब नागभीड मार्गदर्शक यांना माझा नमस्कार. या चर्चा बैठकीचे आयोजक श्री माननीय दिलीपजी राऊत मार्गदर्शक आर्यन नवरगाव यांना माझा नमस्कार. आजच्या चर्चा बैठकीचे सूत्रसंचालक श्री माननीय विजयजी शिवणकर अजय नवरगाव यांना माझा नमस्कार. तसेच मंचकावर बसलेले ज्येष्ठ मार्गदर्शक सेवक सेविका सर्व बालगोपाल या सर्वांना माझा नमस्कार. आज नवे मासिक हवन कार्य संपूर्ण चर्चा बैठकीला सुरुवात झालेली आहे आणि हे विषय म्हणजे कोणते घ्यावे, आमचे माझ्यासमोर खूप मोठा प्रश्न आहे, कुठून सुरुवात करावी कुठे संपवावी. तर मी छोटासा आपला स्वतःचा एक अनुभव सांगतो तुम्हाला. माझं लग्न दोन मे एकोणीसशे त्र्याण्णवला झालं आणि लग्न झाल्याच्या नंतर पहिल्या दिवाळीला माझी पत्नी आम्ही गोंदियाला गेलो चंद्रपूरवरून. तिथं गेल्याच्या नंतर एका वैद्याने, एका जाणत्यांनी तिच्यावर वार केला आणि तो असा वार केला, तिला पदररोग झाला, पदररोगावरून कॅन्सर झाला. एक वर्ष सतत ती त्या त्रासांना त्रासामध्ये होती. मी चंद्रपूरला दूरदर्शन या ठिकाणी कार्यरत होतो. त्या ठिकाणी असताना मला चौधरी विलासरावजी चौधरी हे नुकते नुकतेच मार्गात आलेले होते. त्यांनी सांगितलं, आठवणे मीनाबाईची तब्येत खूप खराब आहे, तर तू या मार्गात ये म्हणे. तर म्हटलं मी पाहतो, म्हणजे विचार करतो, एकदम कोणी शब्द देऊ नये, शब्द दिला तर त्या शब्दाचे पालन करावं लागतं. त्यानंतर तिची प्रकृती खूप नाजूक झाली आणि तिला मी सिंगोरी या ठिकाणी तिच्या माहेरी नेऊन दिलं. तिथं गेल्यावर साळवे मामी सेविका आहे, त्या सेविकेने सांगितलं या मार्गाबद्दल मीनाबाईला. तेव्हा त्या बाईला बघा भगवंताने जागृती दिली सासू आणि सुनाला. भगवान बाबा हनुमानजींनी साऱ्या बाईला तिच्या सुनाला जागृती दिली की ही बाई या मार्गात आली तर वाचू शकते, अशी गॅरंटी कोणी दिली? भगवान बाबा हनुमानजींनी दिली. ही आम्ही तुम्ही देऊ शकत नाही, ती गॅरंटी बाबा हनुमानजींनी दिली. आणि त्यांनी मार्गदर्शन केल्याच्या नंतर मला त्यांनी माझ्या सासऱ्यांनी ताला केला आणि बोलवलं, मी जेव्हा या मीनाबाईची तब्येत सिरियस आहे. मी चंद्रपूरवरून शिंगोरीला आलो. आमच्या दोघांना मार्गाविषयी बोलणं झालं आणि तिथून आम्ही गोंदियाला गेलो आणि आई वडिलांना विचारलं, आम्ही मार्गात मरत आहोत तर तुम्ही आम्हाला परवानगी द्या. आधी घरच्या लोकांना विचारावं लागते. नंतर माझे काका दरेगावला मार्गदर्शक होते, त्यांच्याकडे गेलो, त्यांना विचारलं मार्गाबद्दल. तसं मला या मार्गाची माहिती होती थोडी थोडी. तर त्यांनी म्हटलं, आता म्हणे मोहाडीकडून मार्ग घेण्या तुला खूप लांब लांब पडेल, तर तू म्हणे चंद्रपूरवरून कार्य घे म्हणे. त्या ठिकाणी यादवराव चोपकर कोयलारीवाले हे त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनी मला गुलाबरावजी खोब्रागडे यांचा पत्ता दिला आणि आम्ही गोंदियावरून चंद्रपूरला निघण्याच्या आधी तुलसी विवाह होते त्या दिवशी मीनाबाईला पाहासाठी तुलसी विवाहासाठी काही बाया आल्या, त्या पुरुष मंडळी आले होते, ते नाक लावून होते, इतकी वास यायची, इतकी दुर्गंधी यायची अंगाची, का कोणी उभं राहू शकत नव्हतं.
त्या दिवशी मी त्या खाटीभोवती चार अगरबत्त्या लावल्या, भगवंताचं नामस्मरण केलं आणि दुसऱ्या दिवशी चंद्रपूरला घेऊन गेलो. चंद्रपूरला घेऊन गेल्याच्या नंतर विलासरावजी चौधरी यांना बोलवलं घरी, साफसफाई वगैरे केले, कॅलेंडर वगैरे देवी देवताचे सगळे काढून ठेवले आणि त्यांना ज्योतिबाई चौधरी आणि विलासरावजी चौधरी हे दोघंही आले. घरी आल्याबरोबर मीनाबाईचं मन पलटलं. मी नाही मरत म्हणते मार्गामध्ये होते. ते म्हणतात त्या मार्गात मरायचं नव्हतं तर माझ्यासोबत आले कशाला? ऐन वेळेवर बाईचा मन पलटलं. आता मरायचं नाही तर मार्गात मरायचं नाही, तर असं तर मरण आहे, असे मरण आहे तसं मरणच आहे. तर त्या दिवशी ते चाय न घेता चौधरीजी वापस घरी गेले. मी दुसऱ्या दिवशी पुन्हा त्यांना बोलवून आणलं, तिचा मन पक्का केलं आणि मग अशोक चौधरी सोबत मीनाबाईला घेऊन मी खोब्रागडे, गुलाबरावजी खोब्रागडे यांच्याकडे कार्य घ्यायसाठी गेलो. त्यांनी आम्हाला बसून चौकशी केली आणि बघा म्हणे, तुम्ही दोघं दोघं आहात पती पत्नी, घरामध्ये तिसरा कोणी नाही आहे, तर तुम्हाला हे कार्य करू नये, कार्य कठीण आहे, खूप पालन करावं लागते म्हणे, संयम ठेवावा लागते म्हणे स्वतःवर. आम्ही म्हणलं ठीक आहे. परिस्थिती इतकी खराब होती, अंगाची वास यायची. अशा परिस्थितीमध्ये तिला घेऊन गेलो, मार्गदर्शकांनी मार्गदर्शन केलं आणि मला त्यावेळेस चार रुपयाची पुस्तक होती नियमावली, ती पुस्तक दिली आणि ती वाचायला सांगितली. मला सात दिवसाचे कार्य दिले आणि त्यांनी सांगितलं सात दिवसाच्या कार्यामध्ये तुम्हाला विनंती प्रार्थना पूर्ण पाठ झाल्याच पाहिजे. मार्गदर्शक साहेब म्हणतात तुम्हाला विनंती प्रार्थना पाठ झाल्याच पाहिजे, तर आठव्या दिवशी माझ्या घरी या, अन्यथा येऊ नका. खूपच कठीण परिस्थिती आहे मला, आता विनंती प्रार्थना सात दिवसात कशी पाठ होईल? तर मी ऑफिसमध्ये जात होतो, घरी बसत होतो, तर ते विनंती प्रार्थना मी कागदावर लिहू लिहू पाहत होतो. कधी न लिहिता न पाहता लिहिणे, कधी पाहून लिहिणे, खूप विनंती प्रार्थना मी पाठ केली. आज आठव्या दिवशी आम्ही गेलो, आम्ही घरी गेलो तेव्हा त्यांनी विहिरीचं पाणी आम्हाला सांगितलं, हातपाय धुतलं, चेहरा धुतलं. आम्ही ज्या ठिकाणी ते विनंती प्रार्थना करत होते त्या ठिकाणी आम्हाला बसवलं. तुम्ही घरी कसे केले ते आम्हाला करून दाखवा.
जागा वगैरे पुसली, त्यांच्या घरचा कापूर, त्यांच्या घरचा तेल, दिवा, वाण, अगरबत्ती. आता म्हणजे तुम्ही दोघेही बसा आणि मला विनंती प्रार्थना म्हणून दाखवा. आम्ही दोघेही बसलो, विनंती प्रार्थना म्हटलं आणि त्यांनी साक्षात त्यांच्या घरी करून दाखवलं. त्यावेळेस मीनाबाईची तब्येत पूर्णपणे बरी झाली होती. का अवघ्या सात तशी तर तीन दिवसामध्येच बरी झाली. तर मार्गदर्शकाच्या कर्तव्य असेल तर चांगले चांगले सेवकही सरळ होऊन स्वतःसारखे सरळ होऊन जाते. तर आम्ही ते साधारण मानव आहोत. मला विनंती प्रार्थना पाठ झाली. कशामुळे? भीतीमुळे, मार्गदर्शकाची भीती. जर मी त्या विनंती प्रार्थना बरोबर नाही म्हटलं, चुकलो तर मला समोरचे कार्य भेटणार नाही, ही माझ्या मनात भीती होती. म्हणून त्या भीतीपोटी मी मुखपाठ विनंती प्रार्थना पाठ केली. सात अकरा एकवीस ते कार्य केले आणि कार्य म्हणजे पुस्तक नियमावलीमध्ये होते. असाध्य रोग त्याच्यावरचे नियम होते, ते नियम पालन केले. मी आपली कार्यकर्त्यांना विचारले, हे हे नियम आहे, तुम्ही पालन करू का? बघा म्हणे, तुम्हाला मी आदेश देत नाही, पालन करा. जर तुमची इच्छा असेल तर करू शकता, नाही जर चुकल्या तर तुम्ही स्वतःच्या कर्माचे कर्मभोगी व्हाल म्हणे, मी नाही म्हणे. त्यांनी शब्द सोडवला. महासार ब्रह्मचार्य हे दोन वर्ष मी त्यांना शब्द दिला, तोपर्यंत माझे कार्य पूर्ण होत नाही तोपर्यंत मी दोन नियम पालन करेन. शब्दाच्या नुसार मी पालन केलं. एकवीसचे कार्य समाप्त झाले. बावीसव्या दिवशी गेलो आणि त्यांनी म्हटलं, आता मला तुम्ही समोरचे कार्य द्या. तर त्यांनी सांगितलं, तुम्हाला आता कसं वाटते? मला मला तर बरं वाटते, मीनाबाईची तब्येत बरी झाली, सर्व काही ठीक आहे, व्यवस्थित आहे. तर म्हणजे मी बेचाळीसचे कार्य देतो. ठीक आहे, मला त्यागाचे कार्य दिलं, त्या त्यागाचे कार्य पार पाडले, मी सुखी समाधानी झालो. चौऱ्याऐंशी दिवसामध्ये जास्त वेळ न लावता. आधी महान त्यागी बाबा जुन्नूजीच्या काळामध्येही भरपूरसे असे सेवक आहेत जे तीन तीन महिन्यामध्ये पूर्ण झाले, पक्के झालेले आहेत. फोटो घ्यायला गेलो, आधी टिमकीमध्ये गेलो, विलासरावजी चौधरी आणि माझे कार्य सोबतच होते. बाबाच्या घरी गेलो, बाबा तखातवर बसले होते. बाबाला प्रणाम केला, नमस्कार घेतला, बाबा टिमकीला बसला. आमचे मार्गदर्शक म्हणाले, बाबा दोन सेवक आहेत त्यागी झाले आहेत, त्यांना विचारा. बाबा म्हणाले, काय विचारू?
तुमच्यासारखे मार्गदर्शक असताना मी तुमच्या सेवकाला काय विचारतो, तुम्ही या आणि मंडळातून फोटो घ्या. आम्हाला बाबांना काहीच नाही विचारलं. मंडळात गेलो, फोटो वगैरे घेतली, तारीख ठरली. आधी तारीख घेतली विलासरावजी चौधरीजींनी चौदा फेब्रुवारी आणि मला मिळाली पंधरा फेब्रुवारी एकोणीसशे पंच्याण्णव. तर मंडळामध्ये सुद्धा आमच्या मार्गदर्शकांना त्याच्या अधिकाऱ्यांना विचारायला सांगितलं आणि विचारा म्हणे नाही म्हणे आम्ही काही नाही विचारत, फोटो घ्या, पैसे भरा आणि घरी घ्या. त्यावेळेस मला आम्हा दोघांना माळ मंडळातून भेटली नाही, कारण माळ ही मंडळात नव्हती, संपलेली होती, म्हणून आम्ही माळ मार्केटमधून घेण्यात आली. सर्व सामान घेतलं. चौदा फरवरीला चौधरीच्या घरी हवन झालं, पंधरा फरवरीला माझ्या घरी हवन झालं. हवन झाल्याच्या नंतर संध्याकाळी मीनाबाईला चक्कर आली. संध्याकाळी चक्कर आल्यानंतर डॉक्टरकडे घेऊन गेलं आणि चेकअप केला. सांगितलं तीन महिन्याचा बाळ आहे. हा डॉक्टर वैद्य हकीम सर्व सांगत होते का या बाईला पदरोग असल्यामुळे पदरोग तिचा कॅन्सर झाला आहे आणि पदर म्हणजे गर्भाशय खराब झाला आहे, तर हिला मूळ बाळ होणं शक्य नाही. आणि अठरा जून एकोणीसशे पंच्याण्णवला मुलाचा जन्म झाला. सावरकर डॉक्टरकडे चुकून चंद्रपूर, काळूबाग चंद्रपूर या ठिकाणी. तर मुलगा कसा जन्माला आला, त्याचे दोन डोसे झाले तयार. एका ठिकाणी फुगा तयार झाला, एक अर्धा कच्चा आणि अर्धा पक्का होता. तर डॉक्टरीने त्या नर्सांनी मेला समजून त्या मुलाला फुगीच्या कचऱ्यात टाकला. तर जागृती मिळाली मार्गदर्शकांना. मीनाबाईची तब्येत खराब झाली आहे आणि ती दवाखान्यात भरती आहे, तिला डिलिव्हरी झाली आहे. त्या मार्गदर्शक बाई हे दवाखान्यात आली. नर्सांना मीनाबाई म्हणाली मला मुलगा झाला आहे, मला मुलगा द्या. असं म्हणाले, तुमचा मुलगा मरण पावला, तो जिवंत नाही आहे.
तरी पण अशा परिस्थितीमध्ये तिनं बाईनं तो मुलगा मागितला, त्या बाईनं तो मुलगा तसाच आणून दिला हातात. आता त्यावेळेस तीर्थ कसा करायचा हे समजत नव्हतं. तिनं असा तीर्थ केला की माझा मुलगा रडायला लागला पाहिजे, तो रडतच नव्हता. त्या डॉक्टरने थंड पाण्यात डुबवलं, गरम पाण्यात डुबवलं, तरी पण तो रडत नव्हता. त्या बाईनं तीर्थ बनवलं आणि त्या मुलाच्या तोंडाला लावलं. बॉटलच्या ग्लासमध्ये तीर्थ बनवलं. तो मुलगा रडायला लागला, असा रडायला लागला तर तो सकाळी एक दीड तास तो रडतच राहिला. मार्गदर्शक बाई आली म्हणून तू का केली, हा रडत आहे. मी तीर्थ बनवलं, भगवंताचा योग मागितला, का रडले पाहिजे, हा रडतच आहे म्हणून. आता कसं करायचा, याला शांत करायला सांगितलं, दुसरा तीर्थ बनव. हा पूर्वीसारखा नॉर्मल आणि चांगला राहिला पाहिजे म्हणून मीनाबाईने पुन्हा तीर्थ बनवला, त्याच्या बोटाला लावला. तो तीर्थ दोन मुलगा शांत झाला, डोळे उघडले, तो जिवंत झाला. भगवंताची कला दिला अशी आहे, जोपर्यंत माणसाच्या जीवामध्ये जीव आहे तोपर्यंत भगवंत आपल्याला मरू देत नाही, जगू देत नाही, अशी परिस्थिती माणसाची आहे. तो आज मुलगा तीस वर्षाचा झाला. तर या मार्गामध्ये आपल्याला खूप काही कठीण परिस्थितीतून जावं लागते, निभावं लागते आणि नियमाचे पालन करावं लागते. एवढे बोलून मी आपले दोन शब्द पूर्ण करतो. सगळ्यांना माझा नमस्कार.